नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर आज आम्ही आलो आहोत दान पारमिता फाउंडेशन आयोजित एक दिवसीय कार्यशाळा जी आहे भाजे बुद्ध लेणी. जर हा भाजे लेणी बुद्ध बुद्ध लेणीचा जर तुम्हाला इतिहास पाहायचा असेल, ऐकायचा असेल आणि अनुभवायचा असेल तर हा व्लॉग पूर्णपणे बघा आणि आपलं जे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल SkyinPeace तर ते सबस्क्राईब करा. सो थोडं पुढे चालत आल्यानंतर तुम्हाला असं हे पुरातत्व खात्याचा एक बोर्ड दिसेल आणि त्याच्यावरती पूर्ण माहिती दिली आहे या लेणीबद्दलची आणि ते तिकीटचे जे काही दर आहेत त्या बोर्डावरती तुम्हाला पाहायला देखील मिळतील. आज आमच्यासोबत आहेत आमच्या मॅडम छाया मॅडम, ज्या पुण्यावरून आमच्यासाठी आम्हाला भेटण्यासाठी आले आहेत. चला, सो हे तिकीटचा दर तुम्हाला दिसतो आणि हे तिकीट तुम्हाला अशा प्रकारे काढावं लागतं आणि या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आणि आपली जी भाजी लेणी आहे ते आपल्याला अभ्यासायची आहे.
आता हे कोरण्यासाठी कोणी मदत केली असेल तर तेव्हाचे जे कोणी श्रद्धावान उपासक असतील, उपासिका असतील, म्हणजे संपूर्ण ज्या बुद्ध लेणी आहेत या संपूर्ण व्यापारी मार्गावर आहेत आणि व्यापारी मार्गावर असणाऱ्या बुद्ध लेणी या मुख्यत्वे दळणवळणाचं मुख्य साधन होतं, कारण संपूर्ण व्यापार जो आहे तो त्याच्यावरून चालायचा. आणि या धम्मदानातून लेणी कोरलेल्या आहेत आणि या वर्ष मागे जावं लागतं भगवान बुद्धांच्या काळात. ओके, तर विनय पिटकामध्ये भगवान बुद्धांना म्हणजे जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की सर्व भिक्खूंना की तुम्ही दाही दिशांना जाऊन बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे, तर भिक्षू लोक हे प्रत्येक दिवस बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी दाही दिशांना फिरत होते. पण हे उन्हाळा आणि हिवाळा त्यांना खूप काही अडचणी येत नव्हत्या, कारण की ते जेव्हा वास्तव्यास राहायचे, जी नैसर्गिक एखादी गुहा असेल, एखादं मोठं झाडाचं खोड असेल किंवा आडोशा अशी जी जागा असेल जिथं रात्र काढू शकतात अशा ठिकाणी ते राहत होते. पण सर्वात मोठी त्यांना अडचण जर कधी येत असेल तर ती म्हणजे पावसाळ्यामध्ये येत होती. आता पण आपण बघतो यावर्षी किती भयंकर पाऊस झाला, तर तुम्ही विचार करा अडीच हजार वर्षापूर्वी पण पाऊस कसा असेल. आणि मग या स्तूपाविषयी रुपाली मॅडम विस्तृत माहिती देतील.
धन्यवाद.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. एवढं पायऱ्या चढून आलात, थकलात तर नाही आहेत ना? कसं वाटतं इथे येऊन? तर आज कार्यशाळेत पहिल्यांदा कोण कोण आलेला आहे? आनंदाने हात वर केला तर मी प्रश्न विचारणार आहे, आधीच सांगते. बरं, आणि धम्मलिपी जे कार्यशाळेत आलेत आणि पहिल्यांदा आणि जे धम्मलिपी शिकलेले आहेत असे किती आहेत? धम्मलिपी शिकली आहेत. ओके, सो तुमच्यासाठी अजून प्रश्न आहे. तर सर्वात आधी तर आपण जाणून घेऊया, सरांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलेलीच आहे, मी ती फक्त शॉर्टमध्ये सांगेन, नंतर आपण स्तूपाकडे वळूया. तर लेणी म्हणजे काय? तर कोण जो नवीन विद्यार्थी आला तो सांगू शकेल लेणी म्हणजे काय? हात वर केलेले कुठे गेले? लेणी, लेणी म्हणजे काय? लयन. लयन म्हणजे काय? अलंकार. अलंकार कशी असते? एकदम सुंदर. म्हणून या या शिल्पकलेला, या वास्तूला लेणी असे छान असं सुंदर म्हटलेलं आहे. तर या कशासाठी कोरलेल्या आहेत हे आपल्याला अंबोरे सरांनी सांगितलेलंच आहे की विनय पिटकामध्ये आहे की वर्षावासाच्या काळात भिक्षूंना त्रास होत होता, म्हणजे बाहेर जनावर म्हणजे साप, हे विंचू वगैरे चावून बऱ्याच बरेच भिक्षू जखमी झाले होते, मृत्यू देखील झालेला आहे. मग या सर्वांसाठी सोल्युशन काढण्यासाठी वर्षवासाच्या काळात टेम्पररी निवासाचं स्थान बनवलं. त्यावेळेस जेव्हा लेणी कोरल्या गेल्या नव्हत्या त्यावेळेस भिक्षू कुठे राहायचे? डोंगराळ भागात राहायचे किंवा कुठल्या कुठल्या तरी झाडाखाली राहायचे किंवा मग त्या काळचे उपासक उपासिका वर्षवासाच्या काळात त्यांना टेम्पररी लाकडाचं घर बनवून द्यायचे ते चार महिन्यांसाठी एका ठिकाणी राहून धम्मदेशना देण्यासाठी आहे. मग हे तर सगळं टेम्पररी सोल्युशन झालं होतं, पण प्रत्येक गोष्टीचं टेम्पररी सोल्युशन सोबत एक परमनंट किंवा एक फर्म सोल्युशन असतं. मग ते सोल्युशन कोणी काढले? तर ते सोल्युशन काढले सम्राट अशोकांनी. त्यांनी काय विचार केला की हे जे धम्म धम्माचं हे जे कार्य आहे, भिक्षू करत आहे, तर त्यांना त्यांना वर्षवासाच्या काळात त्रास होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी हे परमनंट सोल्युशन केलेलं आहे. आता आपण जर लेणी बघ भारतात बघितलं तर कोणत्या काळातली आहे ती लेणी हेही कळतं. तर मग आपल्याला इतिहास कळतो त्या लेणीवरून की ही केव्हा कोरलेली लेणी आहे. आणि काही लेणींमध्ये दोन्ही पंथ दिसतात, जसे की नाशिकची त्रिरश्मी लेणी आहे, तिथे थेरवाद पंथही दिसतो आणि महायान पंथही दिसतो. आता आपण या भाजे लेणीकडे येऊया. आता जसं की लहान बाळ झालं की त्याला नाव ठेवतात. आता एवढं आपण आपलं घर बांधतो तर आपण त्या घराचं पण नाव ठेवतो. आता तर आपल्याकडे आडनाव आहे म्हणून आपण आपलीच नावं ठेवतो, पण त्या काळी लेणीची नावं कशी ठेवत असतील? कोणाला पडतो का हा प्रश्न? कसे ठेवत असतील? म्हणजे आता जे पहिल्यांदा आले त्यांना वाटत असेल अरे भाजे काय म्हणजे भाज्या काय आहे, तर असा प्रश्न पडला का कोणाला? ऑनेस्टली सांगा की भाजे काय म्हणजे.
तर मीच सांगते की जेव्हा लेणी कोरण्यात कोरण्यात आल्या तेव्हा जवळपास तीन गोष्टी आहेत. जसं की एखादं तिथे डोंगर असेल, पर्वत असेल तर त्या डोंगराचं नाव देणं, किंवा तिथे आजूबाजूला जे गाव असेल, जवळपासचं जे गाव आहे त्या गावाचं नाव देणं, किंवा एखाद्या भिक्खू संघाचं किंवा भिक्खूंचं नाव देणं त्यावर. जसं की उदाहरण देते, फॉर एक्झाम्पल आता आपलं कान्हेरीचं कन्नसिरी पर्वतावरून कान्हेरीचं नाव मिळालं आहे. परत त्रिरश्मी डोंगर, नाशिकचं जे त्रिरश्मी लेणी आहे त्याला बंडू लेणी म्हणतात, पण त्याचं ओरिजिनल नाव त्रिरश्मी आहे, त्याला त्रिरश्मी डोंगरावरून त्रिरश्मी लेणी असं नाव मिळालं आहे. कपिचित लेणी, कपिचित हे गाव आहे म्हणून त्याला कपिचित लेणी असं नाव मिळालं आहे. आता त्याला लेण्याद्री हेही म्हणतात. आणि कार्ला गाव आहे म्हणून कार्ला लेणी, आणि तसंच आपलं भाजा, कारण की पायथ्याशी जे गाव आहे ते भाजा गाव आहे म्हणून त्या भाजा गावात या लेणीला भाजे लेणी असं म्हणतात. आता तर क्लिअर झालं झालं. तर जनरली कसं असतं की जेव्हा एखादी व्यक्ती असते तर ती व्यक्ती गेल्यानंतर तिची मूर्ती बनवली जातात किंवा जे काही आठवणीसाठी केल्या जातात. जसं आपण बाबासाहेबांचंही ऐकतो की बाबासाहेब जिवंत असताना त्यांची एक मूर्ती बनवलेली होती त्यांच्या. तसं बुद्धांचं की बुद्धा बुद्धांचं हे जे स्तूप आहे ना हे बुद्ध हयात असतानाच निर्माण झालेले आहे, बुद्धांच्या नंतर नाही निर्माण. ते बुद्धरूप आहे जे महायान पंथातलं बुद्धरूप आहे ना ते बुद्धानंतर आलेलं आहे. तर भगवान बुद्ध जेव्हा बसले होते तेव्हा आत्ताचं ओडिसा आणि पूर्वीचं कलिंग प्रदेश, कलिंग राज्य, तिथून दोन व्यापारी आले होते. त्यांचं नाव होतं की तपस्सू आणि बलू. हे दोघे व्यापारी आले. त्यांनी बुद्धांना पाहिलं होतं बसताना की असं असतं ना की एक वाईब, एनर्जी, पॉझिटिव्हिटी ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा तर जास्त प्रमाणात होत्या. तर मग बुद्धांना बघून असं वाटलं की हा म्हणजे हा पुरुष ऋषी कोणतरी कोणतरी महान दिसतोय, तेजस्वी पुरुष दिसतोय, तर मग त्याला जाऊन म्हणजे त्याला त्याच्याशी जाऊन आपण बोलावं म्हणून ते गेले. मग त्यांच्याजवळ जे त्यांचं भोजन होतं त्यांनी ते भोजनदान दिलं, बुद्धांना दिलं. मग बुद्धांनी ते भोजन ग्रहण केल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे जे पण तुमच्याकडे ज्ञान आहे ते आम्हाला सांगा, आम्हाला धम्म द्यायचं आहे. तर तेव्हा मग बुद्धांनी त्यांच्या जे काही त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आहे त्याचा सार, आता त्यांना जितकं ज्ञानप्राप्ती झाली तितकं सगळंच त्यांनी सांगितलेलं नाहीये आणि तितकी सम सांगितलं तरी समजण्याची त्या काळची आणि आताच्या काळची कुवत नाही आपली. त्यांना दिली, त्यांनी धम्मा धम्माची माहिती दिली, त्यांना ज्ञान दिलं. तर त्यांनाही खूप आवडलं त्या दोन्ही व्यापाऱ्यांना. मग त्या ते म्हणाले की तुम्ही आम्हाला ज्ञान तुम्ही आम्हाला ज्ञान दिलात तर आम्हाला आमच्या गावी परत जायचं, आम्हाला आमच्या प्रदेशात जायचं आहे, मग आम्हाला तुम्ही सांगायचं आहे, मग तुमचं आम्हाला काहीतरी प्रतीक द्या, म्हणजे आम्ही आमच्या गावी गेलो आम्ही सांगू की आम्ही अशा महान पुरुषाला भेटलो होतो, त्याचा एवढा चांगला धम्म आहे, त्याचे एवढे चांगले विचार आहे, त्याच्याकडे एवढं ज्ञान आहे, असं त्यांनी सांगितलं. तेव्हा मग बुद्धांनी काय केलं की बुद्धांच्या डोक्यावरचे दोन केस त्यांनी काढून दिले.
ते केस काढून दिले. मग ते परत प्रश्नचिन्ह की प्रतीक मागितलं आणि केसाचं काय करू आम्ही? कळतंय ना की केस घेऊन जाणार आणि त्यांच्या प्रदेशात जाणार का? हे त्या महान पुरुषाचे केस होते, ऑब्विसली नाही. मग ते बोलले की आम्ही हे कसं घेऊन जाणार? मग तेव्हा मग बुद्धांनी काय केलं, बुद्धांनी त्यांच्याजवळ असलेलं चिवर घेतलं, ते चिवर ठेवलं. मग त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्याकडे जे भिक्षापात्र होतं ते उपरं ठेवलं. मग पूर्वी जसं की भिक्षू इथे तिथे म्हणजे एका जागी नसायचे, म्हणून ते फिरत. त्या काळी तर अजून घनदाट जंगल होते, प्राणी होते, झाडं झुडपं ह्याच्यातून जात जात असताना त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी ते काठी यूज करायची की फक्त झाडं झुडपांना या प्राण्यांना फळक लावायला. तर मग त्या ती काठी म्हणजे आधी चिवर ठेवलं, भिक्षापात्र उपरं ठेवलं आणि त्याच्यानंतर ती काठी ठेवली, मग त्याला दंडक म्हणतात. हो, तर त्या ते दंडक ठेवलं आणि मग ते त्यांनी सांगितलं की हे माझं प्रतीक आहे, हे तुम्ही घेऊन जा. मग त्यांनी ते घेऊन गेले आणि मग अशा प्रकारे या स्तूपाची निर्मिती झालेली आहे. म्हणून याला बुद्धांचं प्रतीक म्हणतात. मग हे जे स्तूप आहे या स्तूपात सर माहिती पूर्ण होत्या म्हणते.
त्यामागचं त्यांनी काय लॉजिक लावलं, हे जे पिलर आहे ते तिरपे कोरलेले आहे. म्हणजे त्या कारागिरांना पहिलं काय वाटलं की आपण थोडे तिरपे कोरले म्हणजे याला सपोर्ट राहील. या बाजूचे तुम्हाला सरळ दिसतील, त्या बाजूचे थोडे तिरपे दिसतील. पण त्यांना त्यांची नंतर चूक कळाली की हा अखंड दगड आहे, याच्यात तिरपे जरी नाही केले, सरळ जरी लावले तरी तो तसा तसा राहणार आहे. आणि इथं उंबरा नाही तर आपण इतरच्या लेणी जर बघितला कार्ला लेणी तर तुम्हाला उंबरा दिसेल, कारण त्यांना ती चूक कळाली की आपण इथं उंबरा लावला नाही, त्यामुळे काय होतं पाणी आतमध्ये येतं. त्या प्रकारे केले कार्ला लेणीत गेलं तुम्हाला असं दोन पिलर मिळून एक पिलर दिसला, असा एकदम भव्य मोठा पिलर आहे. त्यावर तुम्हाला नक्षीकाम पण दिसेल, त्यावर शिलालेख पण कोरलेले दिसतील. आणि अष्टकोनी पिलर आहे, इथं तुम्हाला अष्टकोनी पिलर दिसेल. आणि एक पिलर देखील त्यांची झिलाई बघा, याला झिलाई म्हणतात आपण, जो म्हणतो चोपडेपणा, एकदम चोपडा भाग आहे. म्हणजे हा दगडाचा भाग एकदम मऊ करण्यासाठी त्यांनी काय वापरला असेल हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. आपण याच्यावर कधी विचार करतच नाही. आपण लेणी या बाजूला फुलाच्या बाजूचा चिन्ह आहे, ते काय आहे? कमळ आहे. फुलाच्या बाजूला काय आहे? काय आहे त्या? त्याच्या बाजूला काय आहे? काय आहे ते? कधी प्रश्न पडता का आपल्याला? आपण ज्यावेळेस लेणी जातो, हे बारीक बारीक जे शिल्प आहे, इकडे बघा, इथं तुम्हाला दिसेल, इथं एक प्रतीक दिसेल, तिथं प्रतीक दिसेल, इकडे प्रतीक दिसतात. असे प्रतीक ज्यावेळेस आपल्याला दिसतात, बुद्धांचं एक नाव दशबल देखील होतं. आहे का वाचण्यात आहे कोणाच्या? हा, हा, ते नाव वाचून दाखवा तुम्हाला पाठवतो. दशबल जे नाव आहे, चर्चा करू नका आपसात. बुद्धांना जे दशबल म्हटलं जाईल तिचे दहा प्रकारचे नाव आहे, ते सर वाचून दाखवते.
म्हणजे ते म्हणजे दशबल म्हणजे काय की भगवान बुद्धांना दहा जे ज्ञान आहेत ना किंवा जे बल आहेत त्याविषयी इथे ते शिल्प आहे. आणि त्याच्याविषयी म्हणजे सांगायचं झालं तर पहिलं म्हणजे स्थानास्थान ज्ञान, कर्मा विपाक ज्ञान, सर्वत्र गामिनी प्रतिपत्ती ज्ञान, नाना धातू म्हणजे स्वभावाविषयीचं ज्ञान, सत्वो की अधिमुक्ती श्रद्धाचं ज्ञान आणि इंद्रिय परा परिय ज्ञान, ध्यान विमोक्ष ज्ञान, पूर्ण विकास स्मृती ज्ञान, च्युती उत्पत्ती ज्ञान, अस्त्र वक्षय ज्ञान, हे दहा दशबल आहेत जे की इथं आपल्याला दिसतात.
म्हणजे प्रत्येक प्रतीकाच्या मागे काहीतरी अर्थ असतो. आता हे सर्व जे आहे ते मंगल प्रतीक आहे. आणि त्याच्या बाजूला तुम्हाला जे दिसतं ते हार आहे, ते खुंटीला टांगलेले दिसतंय बघा, व्यवस्थित जर बघितलं दिसतंय का? आपल्याला प्रश्न पडतो नेमकं हे काय असेल. हे बघा, इथे एक चिन्ह दिलेलं आहे. सुरुवातीला शिलालेख सुरुवात करताना एक प्रतीक असायचं, मंगल प्रतीक म्हणतात त्याला. कधी कधी स्वस्तिक असतं, कधी कधी त्रिरत्न असतं. शिलालेख सुरुवात करताना असे अनेक चिन्ह आपल्याला वेगवेगळ्या शिलालेखात बघायला भेटतात. तुम्ही नाशिकच्या लेणीत गेलं तर तुम्हाला स्वस्तिक बघायला भेटेल, त्रिरत्न बघायला भेटेल. जुन्नरच्या लेणीत गेले तर तुम्हाला तेच ते चिन्ह बघायला भेटेल. तर आता इथं हे एक चिन्ह दिलेलं आहे, इथं आहे म, हा म आहे बघा,
हम्म. त्रिरत्न.
ते मंगल प्रतीक आहे. इथं हे आता हे चिन्ह वेगळं दिसतंय, याचा काही अर्थ निघत नाहीये, त्रिरत्न नाहीये आणि स्वस्तिका नाहीये. तर हा आहे म, दिसतोय का?
हो.
हा
हा.
हाय, हा हा कसा केला बघा त्यांनी, किती एकदम करसू टाईप केलेला आणि इथं एक काना दिलेला आहे.
हा आहे. हा.
म हा र, म हा र, पुढं काय आहे?
महा महार. प पी आहे का तो?
ठी आहे, महारठी,
बोल नाही.
महारठी स, महारठी स म्हणजे
महाराठी स. म्हणजे महाराष्ट्र.
याचे वेगवेगळ्या अभ्यासकांनी वेगवेगळे अर्थ काढले. काही म्हणतात महाराठी म्हणजे महाराष्ट्रीय, महाराष्ट्रात राहणारे.
महाराष्ट्र.
काही म्हणतात ज हा महार समाज, हा हा महाराठी म्हणजे महाराठीमधूनच महारा या शब्दाची उत्पत्ती झाली, असे अनेक अभ्यासकांचं म्हणणं आहे.
एका पुस्तकात वाचलं सर, महाराष्ट्र. महाराष्ट्र पण काही.
तर महाराठी स हा आहे को क बघा, याला एक काना एक मात्रा आहे आणि येतं असं खाली वर्तुळ दिलेलं आहे.
हो. हम्म.
म्हणजे त्यांनी शिलालेख कोरताना देखील किती छानपैकी इथं असं आकार दिलेला आहे या शब्दांना.
स पॉईंट खाली.
को सी हा स आहे, याला वेलंटी दिली बघा अशी.
हम्म.
को सी की, इथं पण की दिलंय बघा, की कोसी की पु त स, हा आहे प, याला उकार दिलाय, हा त पु त स, हा आहे व, याला आहे वेलंटी वी, हा नळाचा आहे बघा वी, आणि खाली ह आहे इथं बघा असा
विन आ विन्ह
ह आहे म्हणजे वी न आणि खाली उकार आहे, म्हणजे विन्नू द त स दे य धम्म पो डी.
विन्हू वा
लिहिलं का? कोण लिहितंय त्यांनी लिहिलं का? महारटीस कोसिकी पुतस विनू विनुदतस देय धम्म पोडी. म्हणजे हा जो महारठी कोशिक पुत म्हणजे कोशिका जी आहे तिचा पुत्र विनुदत्त म्हणजे विष्णुदत्त, आपण आजच्या मराठीमध्ये त्याला विष्णुदत्त म्हणू. विष्णुदत्त म्हणजे विष्णुदत्त याने धम्मासा धम्मासाठी ही जी पाण्याची टाकी आहे ही दान दिली. इथे तुम्हाला दोन पाण्याच्या टाक्या बघायला भेटतात. या कोणी दान दिले आहे?
विन्नू दत्त.
विष्णुदत्त म्हणजे विष्णुदत्त याने.
मला सांगायचं तरी यार.
तर मित्रांनो, भाजी लेणीपासूनच काही अंतरावरती येथे एक विपश्यना केंद्र आहे, एक विहार आहे, ते बघण्यासाठी आम्ही चाललो आहोत. समोर असा हा हिरवीगार परिसर.
इकडे इकडे जायचंय सावकाश. सर इकडे इकडे.
Video shooting. ए अगं, बाळाला पकड.
हाय हाय.
चला चला.
मॅडम, मॅडम, ही जर मुलगी असती तर प्रेमातच पडलं असतं. एवढं नाव सुंदर दिलंय, मनोमय. सो मित्रांनो, असं हे घनदाट जंगलातून आम्ही चालतोय. मोठी मोठी गवत वाढली आहेत. असा एक दगडांचा एक ते स्तूप देखील तुम्हाला बघू शकता तुम्ही, तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आतमध्ये ही तथागतांची भव्य अशी मूर्ती आणि आजूबाजूचा हा परिसर.
भिजायला पण चालता येणार नाही आपल्याला. इकडे इकडे.
सो असं होतं हे इथे इकडचं विपश्यना केंद्र. थकलो होतो खूप, दहा मिनटं ध्यान केलं आणि आम्ही निघालो आता परतीच्या वाटेला.